रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि बौद्ध समाजातल्या काही कार्यकर्त्यांचा, सर्वच कार्यकर्त्यांचा या ठिकाणी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मी स्वाभिमानाने या ठिकाणी सांगतो आमदार साहेब की समोर बसलेली गर्दी बघून या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि बौद्ध समाज आणि तुम्ही हे आपल्या सगळ्यांच्या पाठीशी ही समोर बसलेली गर्दी ठामपणे उभी आहे असं स्वाभिमानाने या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. आमदार साहेब, याच्या पुढे जाऊन मी सांगतो की समोर बसलेल्या सर्व लोकांना माझं जाहीर आव्हान आहे की या महाड तालुक्याचे आमदार माननीय भरत शेठ गोगावले साहेब यांनी खऱ्या अर्थानं बौद्ध समाजामध्ये जे सामाजिक काम केलेलं आहे ते तुम्हा आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी चांगलं माहिती आहे. महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये एकमेव आमदार म्हणून भरत शेठ गोगावले या ठिकाणी आहेत. ते का आहेत? तर या महाड तालुक्यातल्या एकशे एकोणीस बौद्ध वाड्यामध्ये त्यांनी संकल्प सोडलेला आहे की जिथं बुद्धवाडी तिथं बुद्धविहार अशा प्रकारचं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी निधी आणून खऱ्या अर्थानं आमच्या बौद्ध समाजामध्ये त्यांनी सामाजिक काम केलेलं आहे. आणि हे सामाजिक काम बघून आमचं कर्तव्य ठरतं की आमदार साहेब संबंध महाड तालुक्यातला बौद्ध समाज, रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता हा तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि तुम्हाला भरघोस मताने निवडून देणार अशा प्रकारचं या प्रमुख कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी बोलवलं आणि प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवून आमच्या सगळ्यांच्या कानावरती घातलं, एक भव्य अशी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं की बौद्ध समाजामध्ये मी या तालुक्याचा आमदार म्हणून माझं सामाजिक कर्तव्य काय होतं, तर चौदा तळ हे स्वाभिमानाचं केंद्रस्थान आमचं आहे, त्या चौदा तळाचं सुशोभीकरण करण्याचं हे माझं आद्य कर्तव्य ठरतं. बंधूंनो, अनेक वर्ष चौदा तळाचा सत्याग्रह दिनाचा कार्यक्रम या महाड शहरामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतो, परंतु या ठिकाणी आमदार साहेबांनी महामानव बाबासाहेब आंबेडकरांना चौदा तळाच्या सत्याग्रह दिनी शासकीय मानवंदना देण्याची पहिली सुरुवात, पोलिसांची मानवंदना देण्याची सुरुवात केली असेल तर आमदार भरत शेठ गोगावले साहेबांनी या ठिकाणी केली. हे स्वाभिमानाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. ही समोरची गर्दी बघून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता, बौद्ध समाजाचा कार्यकर्ता हा नव्याण्णव टक्के आमदार साहेबांच्या पाठीशी आहे, म्हणून समोरची ही एवढी मोठी गर्दी दिसते. आणि बौद्ध समाज आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता ज्यांच्या पाठीशी असतो तो भरघोस मताने निवडून येतो. हा सिद्धांत महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीतला या ठिकाणी अनेक वर्ष आपण बघितलेला आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी दुसरा मुद्दा तुम्हाला मला सांगावंसं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा समाज भावनिक आहे, आमचा समाज प्रेमळ आहे, आमचा समाज भावनिक असल्यामुळे आमच्या समाजाला खोटं सांगितलं गेलं.
अरे खोटं किती काळ टिकतं? एकदा टिकतं, दोनदा टिकतं, तिसऱ्यांदा टिकतं, चौथ्यांदा खोटं काळ टिकत नाही. आमच्या लोकांमध्ये पूर्वीचे काँग्रेसचे कार्यकर्ते, आता उबाठा गटाचे कार्यकर्ते, आपल्यातले गावातून ओवाळून टाकलेले कार्यकर्ते हे आपल्या लोकांमध्ये येत आहेत आणि आपल्या लोकांना सांगतायत, अरे भारतीय संविधान बदलणार, अरे भारतीय संविधान बदलणार, तुमचं आमचं आरक्षण काढून घेणार, मुस्लिम समाजाचं काय होणार, अशा प्रकारचा खोटा अपप्रचार बंधू भगिनींनो तुमच्यामध्ये आपल्यातले काही गावात गावागावातून ओवाळून टाकलेले समाज बांधव या ठिकाणी करतायत. सावधान, सावधान. कारण त्यांना ठोकपणे सांगा की अरे हे खोटं एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, सारखं सारखं आम्हाला खोटं सांगू नका. अरे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याची हिंमत कुणाची होणार नाही. ही जनता पेटून उठल, मोठा सत्याग्रह होईल, मोठा आंदोलन होईल. जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबा तेरा संविधान रहेगा. अरे आम्हाला खोटं सांगू नका, आम्हाला बनवू नका. काँग्रेसवाल्यानो आणि आताच उबाठाचं काम करणाऱ्यानो, गेले पंचवीस वर्ष आंबेडकरी चळवळीने तुम्हाला खांद्यावर डोक्यावर उचलून घेतलं आणि आता आमच्या लोकांची डोकी भडकवण्याचं काम करू नका, आम्हाला खोटं सांगण्याचं काम करू नका. गावागावातल्या माझ्या महिला कार्यकर्त्यांना सांगतो की राज्य भारतीय राज्यघटनेच्या बाबतीत खोटं सांगायला येतील, भावनिक करतील, भीती दाखवतील, अजिबात ऐकू नका. अरे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याची हिंमत कोणाची नाही. आम्ही एवढे कडू अवलादीचे लोक आहेत. आमचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे की आम्ही एकदा जर बिघडलो तर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहत नाही आणि रस्त्यावर उतरल्यानंतर काय होतं हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे. म्हणून आम्हाला खोटं सांगू नका, आम्हाला बनवू नका. आमच्यामध्ये हिंमत आहे की आम्ही काही झालं तरी आमचे हेवे देवे बाजूला ठेवतो आणि नंतर त्या ठिकाणी एकत्र येतो. बंधूंनो, तुम्हाला बनवण्याचं काम करतायत, तुम्हाला खोटं सांगण्याचं काम करतायत. आमदार भरत शेठ गोगावले साहेबांना बौद्ध समाज आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण, त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. त्या धनुष्यबाणाच्या बाजूचं बटन दाबायचं आणि भरघोस मताने त्या ठिकाणी त्यांना विजयी करायचं. अशा प्रकारचं तुम्हाला जाहीर आवाहन करतोय, सगळ्यांना या ठिकाणी जय भीम करतोय. आणि जाता जाता एक जरा सुनीलजी जातो बाजूला, कारण मी भाषण करताना दिसतच नाही. या ठिकाणी ठीक आहे, आमदार साहेबांवर ते प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे गर्दी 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 होणारच आहे. ती गर्दी आता थांबणार नाही, ही गर्दी वाढतच जाणार आहे. गेले अनेक पंधरा दिवस आम्ही या ठिकाणी प्रत्येक वाडी वस्तीमध्ये गाव बैठका घेतोय. रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत आमच्या लोकांमध्ये आमदार साहेब आम्ही जातोय आणि हे सगळं तुम्हाला सांगतोय आणि हे सगळं सांगण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी एकत्र आणलेलं आहे. मी जाता जाता एकच शेर आमदार साहेबांच्या बद्दल मारतो की जब भरत सेठ तुम चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है.
क्या बात है!
भरत सेठ जब तुम चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. अरे तुम रुकते हैं तो तूफान भी रुक जाता है.
क्या बात है, क्या बात है!
जब तुम तु, रुकते हैं तो तूफान भी रुक जाता है. अरे इन्हें बदलने की कोशिश मत करना, जब भरत सेठ बदलते हैं तो महाड का इतिहास बदल जाता है, इतिहास बदल जाता है. जय भीम, जय हिंद.